दोन हजार चोवीस मध्ये स्टाफ सिलेक्शनचा नुकताच रिझल्ट लागलेला आहे आणि एकनाथ पाटील अकॅडमीचे विद्यार्थी B S F, C I S F आणि I T B P या पदावर अठरा मुलांची निवड झाली. याबद्दल मला खूप खूप म्हणजे आनंद होतो आणि या विद्यार्थ्यांनी आमचा हा गौरव केला, त्याबद्दल त्या विद्यार्थ्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद. विशेष सांगायचं म्हणजे ग्रामीण भागातून येणारा विद्यार्थी हा की नोकरीच्या शोधात येतो आणि C I S F, B S F हे जे पद आहेत, अगदी सोप्या पद्धतीनं अ, दहावी बारावीच्या नंतर हे विद्यार्थ्यांना यश मिळणं शक्य आहे. या मार्गाने जर विद्यार्थी गेलेत तर त्या C S F, B S एफच्या पदासाठी हिंदी व्याकरण आहे, अ, त्याला पर्याय म्हणून इंग्रजी व्याकरण आहे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे आणि गणित या चार विषयाचा जर चांगला अभ्यास केला आणि चांगल्या पद्धतीने एक आठ ते बारा महिन्यामध्ये हे यश विद्यार्थ्याला भेटू शकतं आणि आमचं नावलौकिक यावर्षी विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. कमी जागा असताना सुद्धा यावर्षी चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांची संख्या पास झालेली आहे आणि मला आज खूप मोठ्या प्रमाणात आनंद होत आहे. या विद्यार्थ्यांनी एकनाथ पाटील अकॅडमीचं नाव उंचावलेलं आहे आणि आमच्या यशामध्ये एक नवीन तुरा रोवला गेलेला आहे. तर मी विद्यार्थ्याचं पुन्हा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्याचे आभार मानतो. धन्यवाद.
माझे नाव पावडे बालाजी गोविंद, राहणार भेंडेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील असून माझी निवड एका नाही C R P F, Central Reserve Police Force मध्ये निवड झाली आहे. तरी या माझ्या निवडीमागे सर्व आणि सर्व यश माझे एकनाथ पाटील अकॅडमी याला जाते. कारण की मी जेव्हा या नांदेडमध्ये आलो तेव्हा मी दोन हजार बावीस मध्ये नांदेडमध्ये आलो तेव्हा एकनाथ पाटील अकॅडमीला मी एक क्लास केला. त्यानंतर एकाने एक वर्ष अभ्यास करून दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये माझं एकाने सीआरपीएफ मध्ये सिलेक्शन झालंय. आणि हे श्रेय माझे एका नाही जीएसचे श्रेय म्हणजे सगळं संपूर्ण सोनटके सरला. सर एकाने अशी शिकवितात जे संपूर्ण तोंडपाठ करून घेतात. एक एक एकाने सांगायचं झालं म्हणजे जर प्लासीची लढाई सांगायची झाली तर त्यामागील संपूर्ण एकाने कहाणी पण एकाने आम्हाला उभ्या डोळ्यासमोर उभे करू अशी एकाने शिकवणी करतात. त्यामध्येच आपल्या गणिताचे सर मुस्तरे सर आहेत, त्यांनी एकाने आम्हाला गणिताच्या सगळ्या सु- सुस्पष्ट स्पष्टीकरणासकट आणि अं, क्लुप्त्या देऊन सा- संपूर्ण एकाने लॉजिकनुसार कसे सोडायचे त्यामध्ये एकाने त्यांनी स- आमची मदत केली. तसेच एकाने रिझनिंगचे एकाने एकनाथ पाटील सर यांनी आम्हाला मराठी सोबत रिझनिंग पण शिकवतात. त्यांनी आम्हाला रिझनिंग मध्ये कसे एकाने फास्ट आणि कधी तीस सेकंदाच्या पंधरा वीस तीस सेकंदात जे गणित सुटतात ते पंधरा वीस सेकंदात कसे करायचे हे आम्हाला समजून एकाने आणि लॉजिकली शिकवले आहे. तसेच हिंदी एकाने आम्हाला अ, शिकवली गेली आहे. एक्स्ट्रा एस एस सी जीडीची का नाही बॅच लाव लावली ज्यांनी त्यांना हिंदीची पण व्यवस्था करून दिलेली आहे.
बाकीच्या इतर अकॅडमीपेक्षा एकनाथ पाटील अकॅडमीमध्ये काय विशेष वाटतं?
बाकीच्या इतर अकॅडमीपेक्षा एका नाही एकनाथ पाटील अकॅडमीला आ- जास्त हे वाटते, कारण की का नाही त्यां- त्यांची शिकवण्याची पद्धत शिकवण्याची पद्धत अशी आहे की का नाही समोरच्या विद्यार्थ्यांना आपल्याला एका नाही पुढच्या एका नाही जे मागं घडलेलं आहे ते समोर डोळ्यासमोर कसे का नाही हे करता येईल, उभे हुबेहूब तयार करता येत आणि पुन्हा एका नाही ते विद्यार्थी कधीच विसरणार नाही अशी का नाही शिकवणी सर शिकवतात.
नमस्कार सर, मी कल्याणकर योगेश अ, गणेशराव, माझं गाव राहणार गोगदरी. तरी आपली एकनाथ पाटील सर ही अकॅडमी नांदेडमध्ये सर्वात उत्कृष्ट आणि शिकवण्याबाबतीत अ, उत्तम आहे. तरी एकनाथ पाटील सरांचे म, म, खूप आभार म- व्यक्त करतो की माझी बी एस एफमध्ये निवड झालेली आहे. अ, तरी एकनाथ पाटील सरांनी दर आठवड्याला टेस्ट घेतात. अ, अ, प्रत्येक टेस्टचे वर्गामध्ये मार्क सांगून आपल्याला सोल्युशन सांगू सांगतात. तरी आपल्या नांदेडमध्ये एकनाथ पाटील सरांसारखं अ, बुद्धिमत्ता कोणी शिकत नाही आणि बुद्धी मॅथ्ससाठी आपले मस्तुरे सर आहेत आणि जी साठी सोनटके सर. हे तरी सर्वात उत्तम बॅच म्हणजे एकनाथ पाटील सर आपले.
नमस्कार, माझं नाव मो- वंजे मोहन बालाजी. मी स ग्रामीण भागामध्ये कावलगाव येथे राहणार आहे, जिल्हा परभणी, तालुका पूर्णा. मी सरांकडे दोन हजार एकोणीसमध्ये बॅच बॅच लावण्यासाठी आलो मित्राच्या सहवासामध्ये आणि सहवासामध्ये माझा समजा दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस वय स- संपत आणि माझी निवड झालेली आहे. सरांचे सरांचे अकॅडमीमध्ये अशीच अ, तयारी करून घेतली जाते. गणित, बुद्धिमत्ता, हिंदी व्याकरण, मराठी व्याकरण आणि इंग्लिश व्याकरण सगळ्या विषयाचा परिपूर्ण तयारी करून घेतली जाते.
कशामध्ये निवड झालेली आहे?
माझी C R P F C R P मध्ये निवड झालेली आहे.
नमस्कार, माझं नाव पांचाळ महादू साहेबराव, राहणार सारोळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी अ, ज- जेव्हा दोन वर्षाखाली अ, सरकारी नोकरीचं स्वप्न पाहिलं होतं, त्याच्यासाठी अ, अ, नांदेडला आलो तेव्हा काही माहिती नव्हती. तर त्या तेव्हा मी एकनाथ पाटील सरांच्या अकॅडमीत प्रवेश घेतला आणि आज माझी बी एस एफ पदी निवड झाली. तर ते या सर्व यशामागे एकनाथ पाटील अकॅडमीचं खूप खूप अ, मा- मार्गदर्शन आहे आणि त्यामागे एकनाथ पाटील सर, मुस्तुरे सर, सोनटके सर आ- या सर्वांचा योग मो- मोलाचा वाटा आहे. आज आज खूप मी आनंदी आहे की माझी बी एस एफ मध्ये निवड झालेली आहे.